श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आपल्या आयुष्याच्या प्रवासात कितीतरी नाती जुळतात, नाही का? काही नाती आपल्याला जन्मासोबतच मिळतात, जशी रक्ताची नाती. पण एक नातं असं आहे जे आपण स्वतः निवडतो, कमावतो आणि जीवापाड जपतो, ते म्हणजे मैत्री. मैत्री ही खरं तर एक अनमोल भेट आहे. हे एक असं नातं आहे जे कोणत्याही व्याख्येत बांधता येत नाही किंवा कोणत्याच तराजूत तोलता येत नाही. हे नातं रक्ताचं नसलं तरी आपल्या काळजाच्या अगदी जवळचं असतं. आठवून बघा, तुमच्या आयुष्यात आहे का असा एखादा मित्र, मैत्रीण, ज्याला भेटल्यावर वाटतं की आयुष्य किती सुंदर आहे, ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं की सगळ्या चिंता कुठे कुठल्या पळाल्या जातात ते कळत नाही आणि ज्याच्यासोबत हसता हसता वेळ कसा निघून जातो हे कळतच नाही. पण मैत्री म्हणजे नेमकं काय? हे नातं जपायचं तरी कसं? चला, आज मैत्रीच्या सुंदर आणि भावनिक दुनियेत थोडे हरवून जाऊया आणि अशा गोष्टीवर बोलूया ज्या ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या जीवाभावाच्या दोस्तांची आठवण नक्कीच येईल. एक छोटीशी गोष्ट ऐका. साहिल आणि रोहनची. एकाच बाकावर बसणारे, एकत्र डबा खाणारे आणि एकमेकांना गृहपाठ पूर्ण करून देणारे दोन मित्र. त्यांची मैत्री एकदम निरागस होती, जगातल्या कोणत्याही अपेक्षांपासून अगदी दूर. साहिल शांत होता तर रोहन थोडा मस्तीखोर, पण दोघांचा जीव एकमेकात अडकलेला होता. एकदा शाळेत रोहनची तब्येत खूप बिघडली. साहिलने एका क्षणाचा विचार न करता आपलं सगळं लक्ष रोहनकडे दिलं. त्याला धीर दिला, पटकन जाऊन बाईंना बोलवून आणलं आणि जोपर्यंत त्याचे आई वडील येत नाहीत तोपर्यंत त्याचा हात घट्ट धरून बसला. त्या लहानग्या साहिलला मैत्रीची मोठी व्याख्या वगैरे काही माहीत नव्हत्या, पण त्याला एक गोष्ट माहीत होती की आपला मित्र अडचणीत आहे आणि आपल्याला त्याची साथ सोडायची नाहीये. वर्ष गेली, शाळा संपली, कॉलेज सुरू झालं. दोघांचे रस्ते थोडे वेगळे झाले, पण मन तशीच जोडलेली होती. कॉलेजमध्ये असताना रोहन एका मोठ्या संकटात सापडला. त्याचा अभ्यासात लक्ष लागेनासं झालं होतं. तो कोणाशीच बोलायचा नाही, एकटा एकटा राहायचा. घरातल्यांनाही कळेना की काय झालंय. अशा वेळी साहिल त्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा आशेचा किरण बनून आला. त्याने रोहनला बोल बोलतं केलं, त्याच्याशी तासनतास गप्पा मारल्या, त्याला जज न करता फक्त ऐकून घेतलं. खरा मित्र तोच जो आपल्याला समजून घेतो आणि योग्य मार्ग दाखवतो. साहिलच्या त्या साथीमुळे रोहनला पुन्हा उभं राहण्याची ताकद मिळाली. आज दोघंही आपल्या आयुष्यात यशस्वी आहेत.
नोकरी संसारात व्यस्त आहेत, रोज बोलणं होत नाही, भेटणं होत नाही, पण आजही जेव्हा आयुष्यात एखादी कठीण क्षण येतो तेव्हा साहिल फोनवर पहिला मेसेज रोहनचा येतो, मित्रा सगळं ठीक आहे ना, मी आहे सोबत. आणि रोहनला मिळालेल्या प्रत्येक यशाचा आनंद साहिलला स्वतःच्या यशापेक्षा जास्त होतो, कारण खरी मैत्री अंतराने किंवा वेळेने संपत नाही. त्याची मैत्री त्या समुद्रासारखी आहे जो वरून शांत दिसतो, पण आत भावनांच्या आणि विश्वासाच्या हजारो लाटा उसळत असतात. साहिल आणि रोहनची ही गोष्ट आपल्याला मैत्रीचा खरा अर्थ शिकवून जाते. मैत्री हा फक्त शब्द नाही, ती एक भावना आहे. चला तर मग मैत्रीच्या सुंदर नात्याच्या विषयी काही गोष्टी जाणून घेऊयात. मैत्री म्हणजे एक अतूट विश्वास. मैत्रीचा पाया विश्वासावर टिकलेला असतो. विश्वास म्हणजे तरी काय? डोळे झाकून एखाद्यावर अवलंबून राहण्याची हिंमत. जसा रोहनला विश्वास होता की साहिल त्याला प्रत्येक संकटात एकटं सोडणार नाही. खरा मित्र तोच ज्याच्यासमोर तुम्हाला कोणताही मुखवटा घालायची गरज पडत नाही. तुम्ही जसे आहात तसे तो तुम्हाला स्वीकारतो, तुमच्या चुकांसोबत, तुमच्या चांगुलपणासोबत. जिथे शब्दांशिवाय नजरेतून बोलणं होतं आणि शांत राहण्यालाही अर्थ असतो, तिथेच खरा विश्वास असतो. मैत्री म्हणजे निस्वार्थ साथ. जेव्हा अख्खं जग तुमच्या विरोधात उभं असतं ना, तेव्हा जो व्यक्ती तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो तो म्हणजे खरा मित्र. खऱ्या मैत्रीची परीक्षा संकटातच होते. सुखात तर सगळे सोबत असतात, पण जो तुमच्या दुःखात तुमचे ढाल बनून राहतो तोच तुमचा खरा मित्र, खरा दोस्त. जसं साहिलने रोहनला प्रत्येक अडचणीत साथ दिली, ही साथ कुठल्याही फायद्याच्या अपेक्षेने नव्हती, तर ती निस्वार्थ होती. मैत्री स्वार्थाला जागा नसतेच. मैत्री म्हणजे आनंदाचा उत्सव. मैत्री म्हणजे फक्त दुःखात दिलेला आधार नाही, तर तुमच्या आनंदात होणारा उत्सव आहे. खरा मित्र तुमच्या यशाचा हेवा करत नाही, उलट तो तुमच्या यशात तुमच्यापेक्षा जास्त खुश होतो. तो तुमच्या छोट्या छोट्या विजयांनाही एखाद्या सणासारखं साजरं करतो. मित्रांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण हा अविस्मरणीय असतो. ते एकत्र केलेले प्रवास, मारलेल्या गप्पा, पाहिलेले सिनेमे, या सगळ्या आठवणी म्हणजेच आपल्या आयुष्यातील एक मोठी बँक असते. मैत्री म्हणजे वेळेच्या आणि अंतराच्या पलीकडचं नातं. अनेकदा असं होतं की नोकरीमुळे, शिक्षणामुळे मित्र एकमेकांपासून दूर जातात. शहरं बदलतात, देश बदलतात, रोजचं बोलणं कमी होतं, पण खरी मैत्री अंतरावर अवलंबून नसते. साहिल आणि रोहनसारखी. ते दूर असूनही मनाने जवळ होते. किती वर्ष उलटून जाऊ देत, जेव्हा जुने मित्र भेटतात तेव्हा गप्पा तेथूनच सुरू होतात जिथे थांबल्या होत्या.
मधला वेळ जणू गायबच झालेला असतो. हेच खरं मैत्रीचं सौंदर्य. मैत्री म्हणजे हक्काची जागा. आपल्याला कुटुंबाचा आधारच असतो तो. पण काही गोष्टी, काही भावना अशा असतात ज्या आपण फक्त मित्रांसोबतच वाटून घेऊ शकतो. मित्र म्हणजे एक हक्काची जागा, जिथे आपण मनमोकळेपणाने काहीही बोलू शकतो, जिथे आपल्याला कोणी जज करेल याची भीती वाटत नाही. तेच मित्र आपल्याला चुकीच्या रस्त्यावरून जाण्यापासून थांबवतात, वेळ प्रसंगी ओरडतात आणि आपलं कौतुकही करतात. ते आपल्यासाठी आरशासारखे असतात, जे आपलं खरं रूप दाखवतात. मैत्री म्हणजे क्षमा आणि समजूतदारपणा. कोणतंच नातं परफेक्ट नसतं. मैत्रीतही गैरसमज होतात, भांडणं होतात, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जे नातं टिकतं तीच खरी मैत्री. मैत्री टिकते ती क्षमा आणि समजूतदारपणामुळे. छोट्या गोष्टींवरून नातं तोडणारे खूप भेटतील, पण तुमच्या चुका समजून घेऊन तुम्हाला माफ करणारा मित्रच खरा मित्र असतो. कारण त्याच्यासाठी तुम्ही महत्त्वाचे असता, तुमचा अहंकार नाही. मैत्री म्हणजे जीवनातील अमूल्य रत्न. थोडक्यात थोडक्यात सांगायचं तर काय, मैत्री हे आपल्या आयुष्यातले एक अनमोल रत्न आहे, जे नशिबानं मिळतं आणि त्याला जपून ठेवावं लागतं. कृष्ण आणि सुदामाची मैत्री असो किंवा कर्ण दुर्योधनाची, इतिहासाने सुद्धा मैत्रीचं महत्त्व आपल्याला वेळोवेळी दाखवलेले आहे. तुमच्याही आयुष्यात असा एखादा कृष्ण किंवा कर्ण नक्कीच असेल. मैत्रीचं नातं हे एका नाजूक रोपासारखं असतं. त्याला विश्वासाचं पाणी, आपुलकीचं खत घालून जपावं लागतं. आज एक क्षण थांबा आणि विचार करा, तुमच्या आयुष्यातला तो खास मित्र किंवा ती खास मैत्रीण कोण आहे जिच्यामुळे तुमचं आयुष्य खूप सुंदर झालेलं आहे. जर तुम्हाला हे ऐकताना तुमच्या त्या जिवलग मित्राची आठवण झाली असेल तर हा व्हिडिओ त्याला नक्की पाठवा. त्याला सांगा की तुमच्या आयुष्यात त्याची त्याचं असणं किती महत्त्वाचं आहे आणि कमेंटमध्ये तुमच्या मैत्रीचा एखादा अविस्मरणीय क्षण किंवा त्या मित्राचं मैत्रिणीचं नाव नक्की लिहा. बघूया आज किती जण आपल्या मैत्रीचा उत्सव साजरा करतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, रक्ताची नाती जन्माने मिळतात, पण मित्र हे आपल्याला निवडलेले कुटुंब असतं. ही देवाने दिलेली एक सुंदर भेट आहे, तिला जपा. कारण जेव्हा आयुष्याच्या वाटेवर अंधार दाटून येतो तेव्हा हाच मित्र मैत्रीण तुमच्यासाठी प्रकाशाचा किरण बनून येतो. मैत्री हे विश्वासाचं बीज आहे, ते प्रेमाने जपा. त्याचा नक्कीच एक विशाल वृक्ष बदल होऊ शकतो, जो तुम्हाला आयुष्यभर सुखाची सावली देऊ शकतो. धन्यवाद.